त्याचबरोबर किरण शेठ ढोरे ढोरे परिवार यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती कुस्ती चालू झालेली. समीर शेख हा खडकीचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला महाराष्ट्र केसरी बालारफी शेखचा चुलत भाऊ आहे आणि त्याच्याबरोबर लढणारा त्याच तोलामोलाचा राहुल सूळ हा माळशिरस तालुक्यातला पैलवान आहे, पिलीवचा. अशी कुस्ती लागलेली. हो, न थांबता कुस्ती होणार असा होणार. समीरने कब्जा घेतलेला आहे. सकाळ आजच्या तरुणाला दिशा दाखवण्याचं काम खऱ्या अर्थानं आज या मुळशी तालुक्यामध्ये, या पौड गावामध्ये पैलवान अमित पिंगळे सारखा माणूस करून करतोय. आणि अमित पिंगळेचा अनेकांचं सहकार्य, अनेकांचं योगदान आहे. हो हो, विश्वचरण कुस्ती करा, डाव मारून कुस्ती होते. विश्वचरण सोलनकर कालीचरण सोलनकरचा बंधू आहे, चालू वर्षीचा सुवर्ण पदकाचा मानकरी. आणि श्रीपाद ठेकळे कुर्डुवाडी शिवराय कुस्ती संकुलाचा पैलवान आहे. अशी कुस्ती, असं मैदान, असे प्रेक्षक आणि असे पाहुणे, हे एकविसावं शतक आहे. शाबास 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 शाबास. माशाच्या पिल्लाला पवाय शिकवावं लागत नाही. गौरव हजारे पैलवान बार बार पुकार केलेला आहे आणि एक धाराशिववर नाही योगासन पटू आलेला योगासन करून दाखवणार आहे. योगा ही काळाची गरज आहे. माग पुढे बघून योगासन कर बाबा, आपला हाताचं पोट आहे. हा शाबास. काय काय करताय जरा बघा, पटलं तर टाळ्या करा. शाबास. कला आहे कला, कला प्रत्येक जणाकडे असते, ती कला सादर करता यावं लागते. सादर करण्याचा अनेक जण प्रयत्न करतात, पण त्या कलेला वावही मिळावा लागतो. वाह शाबास. चला. आणि मोईनला पाच हजार रुपये अमित भाऊने दिलेले. वाह. हा मोईन पटेल हे आज रे मोईनाचा कुस्ती सम्राट असलम काजी वस्तादांचा हा बादशाह आहे, चांगला पैलवान आहे. पण एक विशेष माहिती सांगतो भाऊ, असलम काजी पैलवान आपल्याला माहिती. शाबास.
आता स्टोरी आहे का तुम्ही?
त्या योगासन पट्टूची एक लई दर्दभरी कहाणी आहे. शाबास शाबास. चार लाख रुपये गोळा केलं योगासनाच्या माध्यमातून. एक गुंठा जमीन नाही. जर दोन मिनिट, आम्ही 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 दोन चार लाख रुपये गोळा केलं. कोरोना आला, आईला कोरोना झाला. त्याच्या पुढे प्रश्न निर्माण झाला, चार लाख रुपये वाचवायचे का आईला वाचवायचं? त्यांनी आपल्या आईला वाचवलं, चार लाख रुपये खर्च झाला. त्याला माहित होतं स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, या जगात ज्याला आई नाही त्याला काहीच नाही. टाळ्या करा त्या गरीबाच्या पोरासाठी. आणि आता आईला पॅरलेस झालाय आणि वडील बहिरं झाले, ते रोज पाच घर मागून आणतोय आणि आपला प्रपंच चालवतोय. आणि या योगासनाच्या माध्यमातून त्याला दहा पाच रुपये कोणी देत आहेत म्हणून त्याचं घर चालतंय. माझी तळमळीची विनंती आहे, एका गरीबाच्या पोरासाठी खिशात हात घाला, पाच पन्नास शंभर रुपये द्या. सहज सकाळच्या तालीम संघ.